नमस्कार मित्रांनो, Learning with Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Dr Babasaheb Ambedkar महापरिनिर्वाण दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या, शायरी. चला तर मग पाहूयात. Dr Babasaheb Ambedkar. दीनदलितांचे आधार, राज्यघटनेचे ते शिल्पकार. दीनदलितांचे आधार, राज्यघटनेचे ते शिल्पकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो मी त्रिवार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो मी त्रिवार. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. अंधाऱ्या घरात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती. अंधाऱ्या घरात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती. जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती. जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती. मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची. मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची. त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. होता सिंहासारखा बाबा अमुचा, नव्हती त्यांना कुणाची भीती. होता सिंहासारखा बाबा अमुचा, नव्हती त्यांना कुणाची भीती. अरे होऊन गेले वर्ष जरीही किती, आजही बोलावते आम्हाला ती चैत्यभूमीची माती. अरे होऊन गेले वर्ष जरीही किती, आजही बोलावते आम्हाला ती चैत्यभूमीची माती, ती चैत्यभूमीची माती. धन्यवाद.